करुणे बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता घडे महापुण्य राशी.
तो ज्ञान राजा सुपात्र. नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम.
स्मरता राम हरी गोविंद, नामापासी परमानंद, त्यासी बाधू न शके द्वंद्व, द्वंद्व निर्द्वंद्व हरिनामे.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी. स्मरता राम हरी गोविंद, नामापासी परमानंद, त्यासी बाधू न शके द्वंद्व, द्वंद्व निर्द्वंद्व हरिनामे.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यसिन्धु करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पाणो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांच्या चरणावर नतमस्तक होऊन संत शिरोमणी हनुमंतराय ग्रंथकर्ते शांती ब्रह्मनाथ बाबा आणि श्रोते सज्जन मायबापांच्या चरणी वंदन करून नाथ बाबा कथावर्णन करायला लागलेत. अरण्यकांडातील सातवा अध्याय, सातव्या अध्यायाची सेवा करत असताना प्रभू ची कथा आहे, कथेचं महात्म्य वर्णन केलंय. आवडी गाता रामायण श्रीराम सुखावे आपण, वक्त्याचे निरसे जन्म मरण, श्रोते संपूर्ण ब्रह्म होती. ही ज्या कथेची ताकद आहे त्या कथेतला प्रसंग आपल्या आईची सेवा करणारा सेवानिष्ठ असणारा गरुड मातेची बंध निर्मुक्ती करण्यासाठी ज्या वेळेला पाताळाच्या ठिकाणी अमृत आणण्यासाठी जातो आणि अमृत आणायला गेल्याच्या नंतर अमृताचं रक्षण करण्यासाठी अनेक जण आहेत. भगवान परमात्मा सुद्धा स्वतः अमृताचं रक्षण करण्यासाठी आहेत, पण भक्ती जर खरी असेल तर त्या भक्ताला कसल्याच प्रकारची संकट येत नाहीत. कारण त्याच्या पाठीमागचा असा आहे की ज्याच्या मुखामध्ये प्रभू रामचंद्राचं स्मरण आहे त्याला कसल्याच प्रकारची द्वंद्व, बाधा, दुःख, दैन्य त्या ठिकाणी येत नाहीत. म्हणून गरुडाच्या मुखामध्ये नित्य स्मरण आहे, त्याकरिता त्याच्यावर आलेले संकट निरसन होतात.
नित्य नामाचा निज गजर, त्या अधीन चक्रधर, भक्ता बाधू न शके चक्र हरी साचार.
त्या पासे.
भगवान परमात्म्याच्या हातामध्ये असणारं जे चक्र आहे त्या चक्राचा जर विचार केला तर ते चक्र काय करत असतं? भक्ताचं संरक्षण करण्यासाठी घेतलेलं चक्र हातामध्ये आहे. आणि भगवान काय करतात, ज्या वेळेला संकट येतात ना त्यावेळेला पडता जड भारी दाशी आठवावा हरी, मग तो होणे दिशीन आड घाले सुदर्शन. भगवान परमात्मा सुदर्शन भक्तावर येणारे संकट अडवण्यासाठी टाकतो. पण या ठिकाणी आज अमृताचं संरक्षण करण्यासाठी भगवंताने भक्ताचं संरक्षण करण्यासाठी नाही, अमृताचं संरक्षण करण्यासाठी ते चक्र सुदर्शन सोडलं. आणि ते सुदर्शन चक्र महात्मा गरुडानं भजन करणाऱ्या एका पक्षाच्या जातीमध्ये असणारे गरुडजी, गरुडाने ते पक्ष सुदर्शन गिळंकृत केलं. पण या सुदर्शनाची सुद्धा बाधा ज्या अर्थी गरुडावर होत नाही, त्याचं कारण एकच आहे की राम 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 अशा प्रकारचं स्मरण नित्य चाललंय.
नाम स्मरता निरंतर तया पासी अहोरात्र घरटी करी विष्णू चक्र विघ्न दुर्धर निवटावया.
नामदेवराय सुद्धा म्हणून गेले की भक्त आणि भक्तावर संकट आल्याच्या नंतर मग तो होणे दिशीन, क्षीण होऊ देत नाही, सुदर्शनाला पाठवतो आणि एकच काम करत असतो, नका जाऊ त्यांच्या गावा नामधारकाच्या शिवा, भोवती सुदर्शन यावा, घरटी फिरे भोवती आ, नका जाऊ तया गावा.
वा.
त्यांच्या गावाला जायचं नाही का? जे भक्त आहेत त्या भक्ताचं संरक्षण करण्यासाठी तो नित्य त्या ठिकाणी चक्र सुदर्शन फिरत असतो. म्हणून आज जरी जे चक्र सोडल्याच्या नंतर भल्या भल्यांना पळता भुई थोडी झाली, ते चक्र ज्या वेळेला शिशुपालाच्या पाठीमागे सोडलं त्यावेळेस मुंडकच घेऊन गेलं, पण ते एवढं भारी असणारं चक्र सुद्धा गरुडाच्या अंगावर सोडल्याच्या नंतर भगवान विष्णूने गरुडाला काही सुद्धा करू शकलं नाही.
देवा भक्ता नाही अंतर त्या पासी तो निरंतर या लागी बांधून शके चक्र चक्र दुर्धर अभक्ता
हो, जे चक्र आहे परित्राणाय साधूंना विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
वा वा. युगे युगे.
वाईटांचा नाश करायचा, दुर्जनाचा संहार करायचा, त्याचसाठी घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो.
हाची धंदा करीतो.
असा परमात्मा हातामध्ये गदाई त्याकरता घेतलाय, चक्र त्याकरता हातामध्ये धारण केलंय. आणि त्या परमात्म्याने आपलं चक्र सोडल्याच्या नंतर काय झालं, चक्राने काहीच केलेलं नाही. आणि मग असं चक्र गरुडांनी आपल्या पोटामध्ये त्या ठिकाणी घेऊन टाकलेलं आहे.
माझे निज चक्र गिळोण गरुडा विजयी तू संपूर्ण विष्णू म्हणे मी सुप्रसन्न माग वरदान वेगेसे.
हो, भगवान परमात्मा विष्णू विष्णुदेव प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर एकच सांगितलं, तर भक्त आणि देव हे वेगवेगळे नसतात, एकच असतात. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा.
निमित्त त्या प्रतिमा.
प्रतिमा वेगवेगळ्या जरी असल्या तर दोघांमध्ये अंतर अजिबात नसतंय. म्हणून एक रूप असणारे एक देव आहेत. एका बाजूला पक्षी रूपामध्ये असणारा भक्त शिरोमणी गरुड आहे. आणि गरुडाला भगवंताने बोलायला सुरुवात केली, गरुडा जे दुर्धर असणारा चक्र तू घेऊन टाकलायस ना, आता एक कर, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, आता तू काय कर, तुला जे काही वर मागून घ्यायचंय ना माझ्याकडून, तू वर मागून घे. कारण संत देवाकडे वर मागत असतात. आमच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा वर मागितला. काय म्हटले ते, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची.
देवरची.